आहे, कारण बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण रात्री पाच तारखेला आणि सहाच्या मध्ये बारा वाजता झालं आणि हा सहा डिसेंबर हा दिवस आमच्या बहुजनांसाठी एक काळा दिवस आहे की त्या दिवशी आमच्या बहुजनांचा उद्धार करता एकाएकी हरपलेला आहे, असा गी गीताचा विषय घेऊन मी आपल्याकडे येत आहे. सहा डिसेंबर छप्पन साली, सहा डिसेंबर छप्पन साली हादरली धरणी, मानवतेचा महापुजारी गेला हो सोडूनी. आ मानवतेचा महापुजारी गेला हो सोडूनी, मानवतेचा महापुजारी गेला हो सोडूनी. रात्रंदिन झिजवी काया समाज बांधवा उद्धाराया, रात्रंदिन झिजवी काया समाज बांधवा उद्धाराया, चंदनासही लाजविलेस तू, चंदनासही लाजविलेस तू करुनिया करणी, मानवतेचा महापुजारी गेला हो सोडूनी. आ मानवतेचा महापुजारी गेला हो सोडूनी. बालपणी तुझी गेली आई, बालपणी तुझी गेली आई, सांभाळ करीते आत्या मीराबाई, सांभाळ करीते आत्या मीराबाई, आई विन तू पोरका झाला, आई विन तू नारी आणि नर, किरण शाहीर गीत गातो, किरण शाहीर गीत गातो, डोळा आले पाणी, मानवतेचा महापुजारी गेला हो सोडून. आ मानवतेचा महापुजारी गेला हो सोडून. सहा डिसेंबर छप्पन साली हादरली धरणी, मानवतेचा महापुजारी गेला हो सोडून. मानवतेचा महापुजारी गेला हो सोडून. जय भीम.